हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? नीट 2024च्या काउन्सिलिंग रिलेटेड MBBS, BMS, BDS, पुन्हा BHMS यासाठी किती जागा आहेत 2024च्या बॅचला, नवीन कॉलेज किती येणार आहेत, कोणते येणार आहेत, आपण हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. आणि 2023ची काउन्सिलिंग ऑलमोस्ट सर्व संपलेली आहे, पण रत्नदीपच्या कॉलेजचे ट्रान्सफर असल्यामुळे ते शेवटचे ब्राउचर आलं नाही आहे, तर ते शेवटचं ब्राउचर लवकरच येईल. टॉपिक काय आहे गाईज, आज आपण काय डिस्कस करणार आहोत? नीट काउन्सिलिंग 2024 रिलेटेड. यामध्ये आपण काय काय पाहणार आहोत? कोर्सेस, कोर्स कोणते कोणते आहेत, त्यानंतर कॉलेजेस, कॉलेजेस किती आहेत आणि त्या कॉलेजेसमध्ये जागा किती आहेत 2024च्या बॅचसाठी. ओके, 2024ची जी बॅच आहे 14 तारखेला आपला रिझल्ट लागेल, 14 जूनला आपला रिझल्ट लागेल. त्यानंतर महिन्याच्या जूनच्या एंडिंगला नाही तर जुलैच्या फर्स्ट वीकमध्ये आपल्या काउन्सिलिंगला सुरुवात होईल. त्या काउन्सिलिंगमध्ये, स्टेट काउन्सिलिंगमध्ये काय काय प्रोसेस असते, किती सीट्स आहेत, किती कॉलेजेस आहेत, आपण ते डिस्कस करणार आहोत. ओके, तर पहिल्यांदा पाहू आपण कोर्सेस, कोर्सेस कोणते कोणते आहेत, त्यानंतर गव्हर्नमेंट ॲड कॉलेज आहेत, त्यानंतर प्रायव्हेटचे कॉलेज आहेत आणि त्यानंतर डीम्डचे कॉलेज आहेत. स्टेप बाय स्टेप सांगेन मी तुम्हाला. ओके, पहिल्यांदा कोणता आहे? मेडिकल कॉलेज म्हणजेच MBBSचे. महाराष्ट्रामध्ये MBBSचे किती कॉलेजेस आहेत टोटल, आपण टोटल पाहू, government plus private plus deemed, आणि त्यानंतर स्टेप बाय स्टेप किती कॉलेज प्रायव्हेटमध्ये किती आहेत, गव्हर्नमेंटमध्ये किती आहेत आणि डीम्डमध्ये किती आहेत ते पाहू. ओके, सो गाईज 68, टोटल 68 कॉलेज आहेत MBBSचे महाराष्ट्रामध्ये, टोटल 68 कॉलेज. यामध्ये 10,845 जागा आहेत. किती? 10,845 जागा आहेत 2024च्या बॅचला. यामध्ये MBBSचे नवीन कॉलेज देखील येणार आहेत यावर्षी. एक साधारणतः 11 कॉलेजचं प्रपोजल पाठवण्यात आलेलं आहे MBBSच्या कॉलेजसाठी. एक कॉलेजेस किती आहेत पाहू आपण. गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट ॲडेड कॉलेज किती आहेत MBBSसाठी? टोटली 33 कॉलेज आहेत गव्हर्नमेंटचे, गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट ॲडेड 33 कॉलेज आहेत गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट ॲडेड. यामध्ये नवीन कॉलेज देखील येणार आहेत आणि आलेले आहेत. आता परमिशन त्यांना यावर्षी भेटू शकते, यावर्षी भेटेल पण. आणि त्या ठिकाणी सीट्स किती आहेत? 5225, 5225 गव्हर्नमेंटच्या सीट्स आहेत. किती? 5225 गव्हर्नमेंटच्या सीट्स आहेत. त्यानंतर प्रायव्हेटचे कॉलेज किती आहेत? 22, 22, 22 कॉलेज आहेत प्रायव्हेटचे आणि त्या ठिकाणी सीट्स आहेत 3170. किती? 3170 प्रायव्हेटचे कॉलेज आहेत, सॉरी प्रायव्हेटच्या सीट्स आहेत. ओके, त्यानंतर डीम्ड युनिव्हर्सिटी म्हणजे डीम्ड मॅनेजमेंटचे सीट्स डीम्ड ऑल इंडियामध्ये येतात. ओके, कॉलेजेस किती आहे टोटल? 13, डीम्डच्या 13 कॉलेज आहेत, टोटल 13 कॉलेज आणि त्या ठिकाणी सीट्स किती आहेत? 2450. किती? 2450. म्हणजेच ओव्हरऑल सर्व सीट्स MBBS साठी महाराष्ट्रामध्ये 2024च्या काउन्सिलिंगला किती येणार आहे? 10,845. कट ऑफ मी तुम्हाला लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेल, MBBS गव्हर्नमेंटचा, MBBS प्रायव्हेटचा. ओके, आता त्यानंतर आपण दुसरा टॉपिक काय पाहणार आहोत? डेंटल. आपण डेंटलबद्दल पाहणार आहोत, म्हणजेच BDS. BDSचे किती कॉलेजेस आहेत आणि किती सीट्स आहेत? ओके, BDSचे महाराष्ट्रामध्ये टोटल 37 कॉलेज आहेत. किती? 37, 37 कॉलेज आहेत. यामध्ये सीट्स किती आहेत? 3526 जागा आहेत. किती? 3526. यामध्ये गव्हर्नमेंटचे 4 कॉलेज आहेत आणि सीट्स आहेत 326. 4 गव्हर्नमेंटच्या कॉलेजमध्ये सीट्स आहेत 326. त्यानंतर प्रायव्हेटचे कॉलेज किती आहेत? टोटल 25. टोटल 25 प्रायव्हेटचे कॉलेज आहेत. यामध्ये सीट्स आहेत 2400, 2400. त्यानंतर डीम्डसाठी 8 कॉलेज आहेत. डीम्डसाठी 8 कॉलेज आहेत आणि त्या ठिकाणी 800 जागा आहेत. हा आहे BDSचा, BDSच्या कॉलेजेस आणि BDSच्या सीट्स किती आहेत. ओके, त्यानंतरचा टॉपिक काय आहे आपला? आयुर्वेदा. आयुर्वेदा म्हणजेच BMS साठी महाराष्ट्रामध्ये किती कॉलेजेस आहेत आणि सीट्स किती आहेत? ओके गाईज, 118 कॉलेजेस आहेत टोटल आणि येणार आहेत नवीन नवीन आलेत, पण 2023च्या काउन्सिलिंगला ॲड नव्हते झाले, फक्त परमिशन भेटली होती त्यांना, ते 2024च्या काउन्सिलिंगला यावर्षी येतीलच. ओके, टोटली किती कॉलेज आहेत? 118 कॉलेज आहेत. यामध्ये गव्हर्नमेंटचे आणि प्रायव्हेटचे आणि डीम्डचे सर्व मिक्स केलेले आहेत. ओके, सीट्स किती आहे टोटल? 9210, 9210 टोटल ज्या सीट्स आहेत ना BMS साठी 9210 आहेत. यामध्ये गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट ॲडेडचे किती कॉलेज आहेत? 22. BMS साठी बरं का, BMS साठी गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट ॲडेडचे 22 कॉलेज आहेत. यामध्ये 1824 सीट्स आहेत, 1824 सीट्स आहेत. आणि प्रायव्हेटमध्ये तुम्हाला सर्वांना माहीत आहे, गेल्या वर्षी काही कॉलेज आले होते पण त्यांना परमिशन भेटली नाहीये. तर या ठिकाणी 91 प्लस कॉलेज आहेत, 91 प्लस. आणि सीट्स किती आहेत प्रायव्हेटसाठी? 6886, 6886 सीट्स आहेत. ओके, आणि डीम्डचे 5 कॉलेज आहेत आणि 500 जागा आहेत डीम्डसाठी बरं का, BMS डीम्डसाठी. ओके, 6 न्यू कॉलेज जे आहेत, 6 न्यू कॉलेज जे आहेत ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत, टोटल 510 जागा BMS साठी. ओके, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना BMS करायचं आहे त्यांना नवीन कॉलेज भेटतील लो स्कोअरला देखील. आता स्कोअर काय असेल, कोणता सेफ स्कोअर असेल ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करू. ओके, रिझल्ट लागेपर्यंत आपण सर्व काही अगोदरच डिस्कस करून क्लिअर करू. ठीक आहे. त्यानंतर काय आहे? होमिओपॅथी म्हणजेच BHMS. BHMSचे कॉलेज किती आहे? 59 महाराष्ट्रामध्ये BHMSचे कॉलेज आहेत 59. त्या ठिकाणी सीट्स किती आहेत? 4803 सीट्स आहेत, 4803. यामध्ये गव्हर्नमेंटचं एकच कॉलेज आहे जे की गेल्या वर्षी आलेलं आहे, त्या ठिकाणी 63 जागा आहेत. आणि प्रायव्हेटचे किती आहेत? प्रायव्हेटचे 56 कॉलेज आहेत, त्या ठिकाणी 4540 जागा आहेत, 4540 जागा आहेत. आणि डीम्डसाठी BHMSचे 2 कॉलेज आहेत आणि त्या ठिकाणी 200 जागा आहेत, 200 जागा. ओके, कळालं? BHMSचा देखील कट ऑफ मी लवकरच शेअर करेल. त्यानंतर शेवटचं पाहू आपण BPTH. BPTH म्हणजेच फिजिओथेरपी. फिजिओथेरपीचे टोटल 83 कॉलेज आहेत, 83 म्हणजे 83 कॉलेज आहेत. त्यामध्ये सीट्स किती आहेत? 4260 जागा आहेत, 4260 जागा आहेत फिजिओथेरपीसाठी म्हणजेच BPTHसाठी. यामध्ये गव्हर्नमेंटचे 4 कॉलेज आहेत आणि या ठिकाणी 90 जागा आहेत. आणि त्यानंतर 79 कॉलेज आहेत प्रायव्हेटचे, त्या ठिकाणी 4170 जागाची काउन्सिलिंग होणार 2024च्या बॅचसाठी. ओव्हरऑल समजलं तुम्हाला महाराष्ट्रामध्ये MBBS, BDS, BMS, BHMS, फिजिओथेरपीसाठी किती जागा आहेत, किती सीट्स आहेत, कोणते किती कॉलेज आहेत, आपण ते सर्व आता डिस्कस केलेलं आहे. आता सर्व स्टेप बाय स्टेप मी सर्वांची कट ऑफ तुम्हाला डिस्कस करेल, first round, second round, third round. आणि आपण पहिल्या राऊंडला म्हणजे कोणते विद्यार्थी 2024च्या बॅचसाठी सेफ आहेत आणि कोणते विद्यार्थी अनसेफ आहेत, त्यांना मॅनेजमेंटमधून करायचं असेल ते मॅनेजमेंटमधून करू शकतात आणि जर रिपीट करायचं असेल तर त्यांनी जूनच्या बॅचपासून रिपीट करू शकतात. आपण हे सर्व या मंथमध्ये डिस्कस करणार आहोत स्टेप बाय स्टेप. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत वेटरनरी म्हणजेच फिशरी. वेटरनरीबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. या ठिकाणी सीट्स देखील वाढवलेले आहेत वेटरनरीच्या, किती कॉलेज आहेत, फीस किती आहे, कॉलेजचा कट ऑफ काय आहे, आपण हे सर्व नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करू शकतात आणि आपल्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये ऑफिसचा ॲड्रेस दिलेला आहे, तुम्ही व्हिजिट देखील देऊ शकतात. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.